आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तारकेश्वर मंदिरात पावती देऊन देणगीदाराकडून देणगी स्वीकारली जाते. तसेच गुप्त देणगीदारासाठी गुप्त दानपेट्यांची व्यवस्था मंदिरात आहे. मंदिर देवस्थानाच्या सुरक्षिततेसाठी ट्रस्टकडून सुरक्षा रक्षक नेमलेले आहे. दिनांक 4 जून 2024 रोजी रात्री 1:30 ते 4:45 वाजताच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात इसमाने पर्णकुटी टेकडी, येरवडा, पुणे येथील ऐतिहासिक पांडवकालीन तारकेश्वर मंदिराच्या मुख्य दरवाजाचे लॉक तोडून त्यावाटे मंदिरात प्रवेश करून मंदिरातील स्टीलच्या 6 दानपेट्या फोडून त्यातील जमा झालेली अंदाजे 2 लाख रुपयांची रक्कम चोरून नेली. या प्रकरणी सुधीर वसंतराव वांबुरे, वयवर्ष 67, राहणार शनी मंदिर, येरवडा गाव यांनी तक्रार दाखल केली होती. येरवडा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 350/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 457, 380 अन्वये गुन्हा दाखल केलाय. सदर गुन्ह्याबाबत पावसाळी अधिवेशन सन 2024च्या विधान परिषदेमध्ये मंदिरातील चोरीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील व पोलीस अंमलदार तुषार खराडे, अनिल शिंदे, सूरज ओंबासे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले यांनी सदर गुन्ह्यातील पुणे ते अहमदनगर येथील अहिल्यानगरपर्यंत जवळपास 200 अधिक CCTV footage पाहून आरोपींचा माग काढला. तसेच पोलीस हवालदार किरण घुटे यांनी तांत्रिक विश्लेषण करून या महत्त्वपूर्ण गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपीला दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी पुणे रेल्वे स्टेशन येथून अतिशय शिताफीने सापळा लावून ताब्यात घेण्यात आला. त्यानंतर त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता तेव्हा त्यानं त्याचं नाव स्वरूप राजेश चोपडे, वयवर्ष 21, सध्या राहणार मांजरी बुद्रुक, पुणे, मूळ गाव नागपूर असं सांगितले. अधिक तपास करता त्यानं त्याचे साथीदार राजन पटेल, अक्षय साहू, अथर्व वाटकर व अमित शेरिया, सर्व राहणार नागपूर यांच्यासह सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली.